पितांबरी प्रायव्हेट लिमिटेड ठाणे गेल्या एकोणीस वर्ष अखंड आषाढवारीमध्ये सेवा करते. पंढरपूर वारीमध्ये वारकरी बंधू यांना कंपनीचं वेदनाशक तेल क्युरॉन ऑइल या तेलानं वारकरी बंधू यांची मोफत मॉलिश करण्यात आली. पितांबरी कंपनीची टीम तीस जूनला ठाणे इथून निघाली. टीमला शुभेच्छा देण्यासाठी कंपनीचे प्रमोशनल ॲक्टिव्हिटीज मॅनेजर दीपक मेढेकर यांच्या हस्ते नारळ वाढवून शुभेच्छा देण्यात आला. या टीमबरोबर इव्हेंट प्रमुख दीपक मेढेकर तसंच सुपरवायझर किशोर शिवले, योगेश विश्वासराव, विद्याधर घोलप, मनोज दाडवे, योगेश पानप, दीपक यादव, प्रवीण यादव, सोहम शिंदे, विशाल साळुंके, संजय बेहरे, उमेश गुडेकर उपस्थित होते. पहिला टप्पा भवानीपेठ, दुसरा टप्पा दिवेघाट, तिसरे टप्पा सासवड असे मुक्कामाच्या ठिकाणी करत करत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांची सेवा करण्यात आली. तसंच संत सोपान काका यांच्याही पालखीमध्ये बारामती वारकऱ्यांची मालिश करण्यात आली. तसंच संत गजानन महाराज यांच्याही पालखीबरोबर सोलापूरमध्ये वारकरी बंधूंचे क्युअर तेलानं मालिश करण्यात आली. ही सेवा सकाळी सात वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत वारकऱ्यांसाठी मोफत करत आहेत. चौदा जुलै ते अठरा जुलै रोजी पंढरपूर तीन ठिकाणी मॉलिशचे कॅम्प लावण्यात आले असल्याची माहिती दीपक मेढेकर यांनी दिली.